सुधागड तालुका मराठा समाज आयोजित सर्व जाती धर्मातील महिलांसाठी मोफत आरीवर्क प्रशिक्षण शिबिराचा शानदार समारोप. Raigad O V News, Pali, Sudhagad. Sudhagad मराठा समाजाचा पूर्ण झालेला एक यशस्वी उपक्रम. सुधागड तालुका मराठा समाज आयोजित मोफत आरीवर्क भरतकाम प्रशिक्षण बॅच क्र. दोनचा निरोप समारंभ कार्यक्रम सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस दुपारी ठीक एक वाजून तीस मिनिटे वाजता स्वर्गीय स स साजेकर सभागृह, मराठा समाज भवन, पाली येथे संपन्न झाला. सुधागड तालुका मराठा समाज या संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री धनंजय स साजेकर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी समाजाचे माजी अध्यक्ष गणपतदादा सीतापराव, सरचिटणीस सुजित बारसकर, संचालक श्री अशोक शिंदे, संचालिका सौ साक्षी दिघे, सौ समृद्धी यादव, सौ निहारिका शिर्के, सौ शुभदा पाटील, सौ रुपाली भणगे, प्रशिक्षिका सौ श्रद्धा चव्हाण व समाजबांधव रामदास साजेकर तसेच सर्व आरीवर्क प्रशिक्षणार्थी महिला यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने झाली. नंतर प्रशिक्षणार्थींनी केलेली कापडावरील डिझाईन यांची पाहणी झाली. त्यामध्ये chain stitch, मनीवर्क, टिकली work, patch work, blouse work, zardozi work, cutwork, network, तीन डी वर हलंत कहलंत, लटकन work, mirror work, silk work या प्रकारांची ओळख झाली. या प्रसंगी सौ विजया ग म्हात्रे यांनी प्रशिक्षणावर आधारित एक स्वरचित कविता सादर केली. प्रशिक्षणार्थी सौ साक्षी पाटील, सौ उषा मोरे, कुमारी वेदिका वाघमारे यांनी आपल्या मनोगतातून समाजाचे अध्यक्ष, संचालिका व संचालक मंडळाचे कौतुक केले व इतरही समाजाच्या महिलांना सामील करून घेतल्याबद्दल व मोफत प्रशिक्षण दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी प्रशिक्षणार्थींनी दोन सामाजिक विषयावर नाटिका सादर केल्या. सुधागड तालुका मराठा समाजाच्या इतिहासातील सर्वात मोठ्या कालावधीच्या म्हणजे दोन महिने दोन बॅचमध्ये चाललेल्या या प्रशिक्षण समारोप कार्यक्रमास समाजाचे अध्यक्ष माननीय श्री धनंजय साजेकर यांनी मोलाचे मार्गदर्शन केले व सहभागी झालेल्या सर्व महिला भगिनींचे समाजाचे वतीने कौतुक करून हे प्रशिक्षण उत्तमरित्या पूर्ण केल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. त्यानंतर प्रशिक्षण घेतलेल्या भगिनींनी समाजास सुधागड तालुका मराठा समाजाचा लोगो व छत्रपती शिवाजी महाराजांची आरीवर्क केलेली प्रतिकृती भेट म्हणून दिली. शेवटी प्रशिक्षण पूर्ण केलेल्या बासष्ट प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्राचे वाटप करून करून कार्यक्रमाची सांगता करताना सौ उषा मोरे यांनी आलेल्या पाहुण्यांचे व बॅच क्रमांक एक व दोन मधील प्रशिक्षणार्थींचे आभार मानले. यापूर्वी या मोफत आरीवर्क प्रशिक्षण बॅच दोनचा उद्घाटन व बॅच एकचा समारोप समारंभ असा एकत्रित कार्यक्रम दिनांक एकोणतीस जून दोन हजार पंचवीस रोजी पाली येथील मराठा समाज भवनाच्या स्वर्गीय स स साजेकर सभागृहात संस्थेचे अध्यक्ष धनंजय स साजेकर यांच्या अध्यक्षतेखाली मोठ्या उत्साहात संपन्न झाला होता.
याप्रसंगी महिलांनी मनोगत, कविता वाचन व नाटिका यांचे खूप छान असे सादरीकरण केले होते. बॅच एक मधील सर्व अठ्ठेचाळीस महिला तसेच मुलींनाही प्रमाणपत्र वाटप केले होते. यावेळी संस्थेचे कार्याध्यक्ष निंबाळकर सर, सरचिटणीस सुजित बारसकर, खजिनदार योगेश मोरे, संचालक दामोदर ठाकूर, अविनाश पवार, सुधीर सावंत, प्रदीप गोळे तसेच नंदकुमार कुडापणे व सुचीर खाडे हे उपस्थित होते. सुधागड तालुका मराठा समाज या संस्थेच्या वतीने सर्व जाती धर्मातील महिला व मुलींसाठी आयोजित केलेल्या या मोफत आरीवर्क प्रशिक्षणासाठी तालुक्यातील मुली व महिलांनी खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद दिला असून या दोन महिन्याच्या कालावधीत एकूण एकशे दहा महिलांनी व मुलींनी हे प्रशिक्षण पूर्ण केलेले आहे. हे सर्व प्रशिक्षण सुरू करण्यापासून यशस्वीपणे पूर्ण होण्यासाठी संचालिका सौ साक्षी दिघे व संचालिका सौ समृद्धी यादव यांनी खूप मेहनत घेतली. महिला सक्षमीकरण व सबलीकरण यासाठी सुधागड तालुका मराठा समाज प्रत्यक्षपणे पुढाकार घेऊन अतिशय कौतुकास्पद काम करत आहे. याबद्दल समाजाचे अध्यक्ष, संचालिका व सर्व संचालक मंडळ यांचे सर्वत्र कौतुक होत आहे.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V News channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V News channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.